आजच्या या अमरावती विभागाच्या या बैठकीच्या माध्यमातून मलाही खूप चांगलं शिकायला मिळालं, हे मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. आणि ज्या जे नाविन्यपूर्ण सूचना आलेल्या आहेत, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसून येईल की राज्यव्यापी त्याची अंमलबजावणी होते आहे. मला वाटतं की नाविन्यपूर्ण ज्यांनी उपक्रम केलेले आहेत त्यांच्या ज्ञानाचा उपयोग आपण इतर ठिकाणी पण आपल्याला करून घेतला गेला पाहिजे.